मस्साजोगच्या sarpanch santosh deshmukh आंचं अपहरण आणि हत्येचा भयंकर प्रकार घडून गेल्यानंतरही बीडमध्ये अमानवी मारहाणीचे प्रकार थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. सरपंच देशमुखांच्या हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी सर्वत्र चर्चिली जात असताना आता परळी तालुक्यात एका टोळीनं जलालपूर येथे Shivraj Divate नावाच्या तरुणाला बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. Shivraj Divate सोबत नेमकं काय घडलं, काय आहे हे प्रकरण, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. माध्यमांमधून समोर आलेल्या माहितीनुसार सोळा मेला बीड जिल्ह्यातील परळी येथील जलालपूर गावात अखंड हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम होता. लिंबोटा येथील रहिवासी असलेला Shivraj Divate हा या सप्ताहासाठी गेला होता. कार्यक्रमानंतर जेवणाच्या पंक्ती बसल्या होत्या. यापैकीच महिलांच्या पंक्तीमध्ये जेवण वाढण्यावरून शिवराज आणि काही तरुणांमध्ये किरकोळ वाद झाला, तर दुसरीकडे काही तरुण तिथल्या मुलींची छेड काढत होते. तेव्हा शिवराजनं त्यांना हटकलं आणि शिवराजचा त्या मुलांसोबत वाद झाल्याचंही म्हटलं जात आहे. या कार्यक्रमानंतर मित्राला घरी सोडून शिवराज आपल्या घराच्या दिशेने निघाला होता. त्यावेळी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ भर रस्त्यात दहा ते पंधरा जणांच्या टोळीनं शिवराजला अडवत घेरलं आणि टोकवाडी गावातील रत्नेश्वर टेकड्यांच्या परिसरात नेलं. तिथं नेऊन या टोळीनं शिवराजला रिंगण करून बांबू आणि बेल्टच्या साह्यानं बेदम मारहाण केली. यावेळी शिवराज जोरजोरात ओरडत होता. ओरडण्याचा आवाज जसजसा वाढायचा तसतसे ते मारेकरी शिवराजला आणखी मारायचे. मारेकऱ्यांनी त्याला आपल्या पायाही पडायला लावलं. मारणाऱ्यांपैकी एकानं या मारहाणीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. दरम्यान या मारहाणीमध्ये शिवराजला झालेल्या अमानुष मारहाणीमुळे तो गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शिवराजच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संभाजीनगर परळी ग्रामीण पोलीस ठाण्यात समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सौमित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर, सूरज मुंडे, स्वराज्य गीते असे दहा आरोपी आणि अनोळखी दहा अशा एकूण वीस जणांवर बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस दोन, एकशे चाळीस तीन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद आणि एकशे एक्क्याण्णव तीन प्रमाणे हत्येचा प्रयत्न, अपहरण करणं असे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. गुन्हा दाखल होताच तातडीनं पावलं उचलत पोलिसांनी तेलगाव येथून चौघांना उचललंय, तर इतर तिघांना परळी परिसरातून अटक केली आहे. आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणात एकूण सात संशयितांना अटक केली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. सदर टोळक्यातील अनेक तरुण हे अठरा ते एकोणीस वयोगटातील असून ते टोकवाडी, डाबी, नंदागौळ व परळी परिसरातील रहिवासी आहेत. पोलिसांनी आतापर्यंत समाधान मुंडे, सचिन मुंडे, रोहन वाघुळकर, आदित्य गीते, तुकाराम गिरी यांना अटक करून वीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर दोन अल्पवयीन आरोपींची रवानगी निरीक्षण गृहात करण्यात आली.
दरम्यान परळी तालुक्यातील टोकवाडी परिसरात झालेल्या या मारहाणीला जातीय रंग न देण्याचे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले. हे सर्व आरोपी वेगवेगळ्या समाजाचे असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. परळीतील टोकवाडी परिसरात झालेली मारहाण ही तत्कालिक कारणातून झाली. या प्रकरणाला कुठलाही जातीय रंग देण्याचा प्रयत्न कोणीही करू नये असे आवाहन बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले. तसेच या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून सात आरोपींना अटक करण्यात आली. तर यापैकी दोन आरोपी हे अल्पवयीन असल्याची माहिती पोलीस अधीक्षक कावत यांनी दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये वेगवेगळ्या समाजाची मुलं आहेत. हे प्रकरण तात्कालीन असून यामागे जातीय कारण नसल्याचं कावत यांनी स्पष्ट केलंय. हे प्रकरण अधिक गंभीर आहे. आरोपींवर कठोर व गंभीर गुन्ह्यांची नोंद आम्ही केली आहे. यात सखोल तपास होईल असे आश्वासनही त्यांनी दिले. या सगळ्या प्रकारानंतर शिवराजनं माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आपबीती सांगितली. तो म्हणाला, मी माझ्या मित्रांबरोबर जलालपूर येथे सप्ताहाच्या जेवणासाठी गेलो होतो. जेवण झाल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी भांडण सुरू होतं. मी ते बाहेरूनच पाहिलं आणि घरी जायला निघालो. मी माझ्या मित्राला शिवाजीनगरला सोडलं आणि पुढे निघालो. त्यांना माहीत होतं की मी तिकडूनच येणार आहे. जेव्हा मी रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ गेलो तेव्हा ती पोरं चार ते पाच गाड्या घेऊन आली आणि माझा रस्ता अडवला. तिथे त्यांनी मला मारहाण केली. माझं तोंड दाबत मला गाडीवर बसवलं आणि रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेऊन लोखंडी रॉड, बांबू, दारूच्या बाटल्यांनी मारहाण केली. मारहाण करताना याचा संतोष देशमुख पार्ट टू करायचाय, याला सोडायचंच नाही, आता याला मारून टाकायचं असं ती मुलं सारखं म्हणत होती. त्यामुळे त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. दोन माणसांनी जर मला मारताना बघितलं नसतं तर मी जिवंत राहिलो नसतो, असं शिवराजनं सांगितलंय. बीडचं परळी म्हणजे आता दहशतीचा एक अड्डा झालाय. खरंच या प्रकरणाला गांभीर्यानं घेतलं पाहिजे. कालची जी मारहाण झाली त्यातली सगळी मुलं होती ती अतिशय लहान होती, अठरा वर्षांच्या आसपासची होती. या सगळ्या मुलांची मारहाण बघून ज्याला मारलं त्याला ज्या पद्धतीनं त्यांनी पाया पडायला लावलं ते बघून असं वाटतंय की बहुतेक ही रिव्हेंज केस आहे. हे सगळं कुठेतरी आता भलत्या दिशेने जात आहे. जसं आपण सीमेवर ऑपरेशन सिंदूर केलं तसंच आता इथेही महाराष्ट्रात बीडमध्ये एखादं ऑपरेशन राबवलं पाहिजे असं मला वाटतं, असं सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी म्हटलंय. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी Shivraj दिवटेची भेट घेत प्रकृतीची विचारपूस केली. संदीपान दिवटे आणि सुरेश दिवटे हे आमच्या कुटुंबातल्या सदस्यांसारखे आहेत. कोणत्या कारणानं भांडण झालं आणि त्याला कोणी कोणी मारलं याचा तपास पोलिसांनी केलाय असं धनंजय मुंडे म्हणाले. तसंच पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यामध्ये कसल्याही प्रकारच्या जातीपातीच्या कारणावरून भांडण झालेले नाही. आता त्याचं नेमकं कारण काय हे काही दिवसात पोलीस सांगतीलच असं मुंडे पुढे म्हणाले. आता या प्रकरणावरून आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी Shivraj Divate प्रकरणातील आरोपींवर मकोका लावावा तसेच अल्पवयीन मुलांवर पुण्यातील पोर्शे कार प्रकरणाचा धागा पकडून कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणाविषयी बोलताना सुरेश धस म्हणालेत की Shivraj Divate याला झालेल्या मारहाणीची घटना अमानवी आहे. पोलीस दलानं जे चुकीचे वागतील त्यांची जनतेतून धिंड काढावी, त्याशिवाय हे लोक वठणीवर येणार नाहीत. सरपंच देशमुखांना ज्या पद्धतीने मारलं तीच सगळी भाषा Shivraj Divate प्रकरणात आहे, असंही त्यांनी म्हटलंय. आमदार धस पुढे म्हणाले की अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयातील काही डॉक्टर हे एकाच ठिकाणी पंधरा वर्षांपासून आहेत. हेच डॉक्टर पाय मोडला तरी खरचटलं म्हणून अहवाल देतात. त्यामुळे हे डॉक्टर देखील मकोकामध्ये आरोपी झाले पाहिजेत याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. अंबाजोगाई रुग्णालयातील डॉक्टर्स गुन्हेगारांना अभय देत आहेत. महादेव मुंडे यांच्या प्रकरणात देखील हेच लोक आहेत असा आरोप त्यांनी यावेळी केलाय. तसेच Shivraj Divate प्रकरणात आरोपींवर मकोका लावला जावा, तर उर्वरित दोन अल्पवयीन मुलांवर पुण्यातील पोर्शे कार प्रकरणातील धागा पकडून त्यांच्यावर कारवाई व्हावी. ज्या ठिकाणी या आरोपींनी गुन्हा केलाय त्या ठिकाणी आरोपींना हातकडी घालून रस्त्यावर फिरवावं, जेणेकरून इतर आरोपींच्या मनात भीती निर्माण होईल. यातील आरोपींचे आकासोबतचे फोटोही बाहेर पडलेत, त्यामुळे हे लोक नेमके कुणाचे आहेत असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. Shivraj Divate मारहाण प्रकरणात मराठा क्रांती मोर्चाकडून सोमवारी एकोणीस मे रोजी बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. परंतु रविवारी रात्री उशिरा हे बंदचे आंदोलन स्थगित करण्यात आल्याचं सोशल मीडियातून जाहीर करण्यात आलं. परंतु परळी मात्र बंद राहणार असल्याचं आवाहन मराठा आंदोलक देवराव लुगडे महाराज यांनी फेसबुक लाईव्हद्वारे केलं आहे. परळी शहर बंदच ठेवावं असं आवाहन त्यांनी केलं असून आता यानंतर परळी पोलिसांनी लुगडे महाराज यांना प्रतिबंधात्मक नोटीस बजावल्याची माहिती आहे. या सगळ्या प्रकरणानंतर बीडमध्ये तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली असतानाच आता याच प्रकरणातील दुसरा एक व्हायरल व्हिडिओ समोर आलाय. Shivraj Divate याच्या मित्रांनी परळी शहरातील समाधान मुंडे याला मारहाण केली होती. सोळा मे रोजी दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी ही मारहाण झाली. त्यानंतर समाधान मुंडे याच्या मित्रांनी मिळून Shivraj Divate याला टोकवाडी परिसरात अमानुष मारहाण केली. समाधान मुंडे याला मारहाण करतानाचा हा व्हिडिओ समोर आल्यानंतर शहरातील तरुणांमधील किरकोळ वाद हा किती टोकाला पोहोचल्याचं दिसून आलंय. दिवटे याला झालेली मारहाण ही किरकोळ वादातून झाल्याचं पाहायला मिळते. Shivraj दिवटेला झालेली क्रूर मारहाण ही केवळ गुन्हेगारी घटना नसून समाजातील अस्वस्थतेचा आरसा आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था, पोलीस प्रशासनाची कार्यप्रणाली आणि सामाजिक सलोखा यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले. बीडमध्ये तरुणांमध्ये वाढणारी गुन्हेगारी वृत्ती ही बीडच्या भवितव्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित करते. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Maha MTB च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.